हमारा काय मागण्या होत्या, कशासाठी उपोषणाला बसला होता तुम्ही?
मी साने गुरुजी प्राथमिक विद्या मंदिर उदगीर येथे स शिक्षकपदी कार्यरत होतो, परंतु मला रुजू करून घेऊन शाळेवरती माझं वेतन काढत नव्हते आणि म्हणून वारंवार मला रुजू करून घेण्याविषयी मी शिक्षण अधिकारी, शिक्षण उपसंचालक वरिष्ठांकडे मागणी करून पत्रव्यवहार करून लढत राहिलो आणि बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी मला शाळेमध्ये मुख्याध्यापकांनी माननीय विभागीय उपसंचालक यांच्या आदेशानुसार रुजू करून घेतले आणि उपस्थित करून घेतल्यानंतर दोन महिने स्वाक्षऱ्या घेतल्या. पुन्हा आणखीन त्रास सुरू झाला. आणखीन असं त्रास होत असल्यामुळे माझं वेतन ना मागचं मिळालं नाही ना चालू मिळालं नाही. पुन्हा यासाठी मी माझ्या थकीत व चालू वेतनाच्या मागणीसाठी मी माझे उपोषण चालू ठेवले आणि काल माननीय विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालय यांच्यासमोर माझ्या वेतनासाठी उपोषण चालू केले असता का मला आज माननीय विभागीय शिक्षण उपसंचालक साहेब व शिक्षणाधिकारी साहेब वारंवार शाळेला सूचना देऊन देखील वेतन काढत नव्हते. म्हणून आज त्यांनी निर्णय केला, कठोर कठोर निर्णय घेतला आणि शिक्षक विभागाने असा निर्णय घेतला, जोपर्यंत माझं माझ्या शाळेच्या वेतनामध्ये नाव राहणार नाही तोपर्यंत शाळेचं वेतन काढायचं नाही असा आदेश, सक्तीचा आदेश माननीय मुख्याध्यापक साहेब शाळेच्या आणि वेतन पथक जिथून प-, वे-, वेतन अदा केलं जातं सर्व कर्मचाऱ्यांचं जिल्ह्याचं, त्या वेतन पथकाला असा आदेश दिल्यामुळे माननीय विभागीय शिक्षण उपसंचालक आणि माननीय शिक्षणाधिकारी यांच्या समक्ष मी माझं उपोषण आज सोडलो आणि मला फार मोठं यश आलेलं आहे. माझी हरासमेंट झाली, माझ्या आर्थिक, अ, फार मोठी होळसाळ झाली.
किती वर्ष किती वर्षापासूनची मागणी होती?
माझी किमान तीन वर्षापासूनचं वेतन थकलेलं आहे, परंतु चालू महिन्याचं वेतन पहिल्यांदा चालू करून घ्या असं साहेबांनी म्हणल्यामुळे चालू महिन्याचं वेतन अदा करण्यासाठी त्यांनी माझं नाव टाकण्याचं आदेश तसं ते काढलेलं आहे आणि चालू वेतनात माझं नाव नसेल तर शाळेचं वेतन अदा करण्यात येणार नाही अशा स्वरूपाचा आदेश माननीय शिक्षणाधिकारी आणि उपसंचालक यांच्या संगनमताने मला देऊन उपोषणापासून प्रवृत्त केले आणि मी माझ्या शिक्षण विभागाचं आणि विभागीय शिक्षण उपसंचालक साहेबांचं सर्वांचं हार्दिक अभिनंदन करतो आणि माझी हार्दिक ओळसाण झालेली आहे, त्रास झालेला आहे, तो भविष्यात कधी भरून निघणार नाही. माझ्या ज्या जखमा झाल्यात, माझा जो त्रास झालेला आहे, मी कर्मचारी, कर्मचाऱ्याच्या हाल अपेष्टा वेदना काय असतात, ज्यावेळेस ज्याच्या मुशी तेव्हा त्याला कळे म्हणतात, त्यावेळेसच त्याला कळतं. परंतु अशी वेळ माझ्या दुश्मनाच्या सुद्धा जीवनात, कोणाच्या दुश्मनाच्या जीवनात येऊ नये आणि अशी अवस्था, वाईट अवस्था कोणाची होऊ नये ही ईश्वराला मी प्रार्थना करतो बार बार. माझ्या जीवनात झालं, मला मी अध्यात्मात गेल्यामुळे मला ईश्वर सहन करायची क्षमता दिली. बरेच लोक आत्महत्या करतात, आत्महत्याग्रस्त होतात, बऱ्याच लोकांच्या जीवनामध्ये संकट आल्यानंतर कुटुंब विखरलं जातं. तर ह्या सगळ्या गोष्टी होऊ नये आणि मी माझ्या शाळेला, माझ्या अध्यक्ष सचिव साहेबांना विनंती करतो की जे काही आजपर्यंत झालेलं झालेलं आहे आणि इथून वेतन सुरळीत काढावं आणि सहकार्य करावं आणि यापुढे मला आर्थिक त्रास होऊ नये, कारण याच्यामुळे किमान सात आठ बँकेचे माझ्यावर कर्ज होते आणि माझी ज्या बँकेची मी दोन लाख देणं शिल्लक राहिला तिथं चार लाख झालेलं आहे. म्हणजे वीस लाख कर्ज असेल तर माझं चाळीस लाख झालेलं आहे. एवढा मोठा कर्जाचा बोजा मी घेऊन फिरत आहे डोक्यावरती. बऱ्याच बँकेंनी माझ्यावरती कारवाई केलेल्या आहेत. काही बँकेचे वकील लावण्यासाठी माझ्याजवळ पैसे नाहीत. मी अध्यात्माकडे घेतलो, संन्यास घेतलो, एक रुपये माझं इन्कम ऑफ सोर्स राहिलेलं नाही. अध्यात्माचं कार्य करत फिरतो, दैनंदिन जीवन जगण्यासाठी पैसे नाहीत आणि कोर्ट कचेऱ्या करण्यासाठी पैसे कुठले घालायचे, शाळेसाठी कोर्ट कचेऱ्या करायचं. त्यामुळं मला साहेबांनी सहानुभूतीपूर्वक विचार केला आणि निर्णय घेतलेला आहे. त्या निर्णयानुसार आता माझं वेतन निघेल अशी मी अपेक्षा करतो शिक्षण विभागाकडून. आणि मी या ठिकाणी मला उपोषण करावं लागलं त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. आणि आपण सर्व चॅनलवाले मला सहकार्य केलात, सर्व सामाजिक संघटनांनी सहकार्य केलं, सर्व अधिकाऱ्यांनी सहकार्य केलं, सर्वांचं मी अभिनंदन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.